त्याचं कारण हे तसंच आहे आमचे मित्र जे आहे हा जातीवादीचा प्रचार करत बाकी महाराष्ट्रात कुठेच गेले नाही फक्त येवल्या जे आहे रात्री दोन दोन वाजेपर्यंत फेरी परंतु आता महाराष्ट्राने सिद्ध केलेलं आहे की या महाराष्ट्रामध्ये जातीवादाला थारा नाही काही लोक त्यांच्या त्यांना बोलून गेले कमी झाले परंतु शेवटी जे आहे लोकांनी आमची व्रत राखली आणि त्यामध्ये विशेषतः दलित समाज माता समाज असेल आदिवासी सर्व घटक आपली पहिली प्रतिक्रिया काय विजय उमटण्यावर आहात आपण असं आहे की आता मी आमचे महायुतीचे जे नेते आहेत देवेंद्र फडणवीस शिंदेसाहेब अजितदादा आणि महायुतीचे सर्व आमदार ज्यांनी ह्या गेल्या चार सहा महिन्यामध्ये अतिशय चांगले निर्णय घेतले आणि त्याचा परिणाम जो आहे आज महाराष्ट्रातल्या या निवडणुकीमध्ये दिसून येतो आहे संपूर्ण निवडणूक जी आहे जी आमच्या लाडक्या बहिणीने जिंकली असं म्हटलं तर ते वाघर ठरणार नाही त्यामुळे त्यांचा सुद्धा मी त्यांचे आभार मानतो म्हणा तांबोळी भटक्या मुक्त सगळे जे आहे वेगवेगळे समाज मुस्लिम समाज हे सगळे एकजुटीनं जे आहेत आमच्या पाठीमागून आहेत जरूर आमच्या या लढाईचं नेतृत्व करणं कठीण होतं परंतु आमचे जे आहेत अंबादासजी भटकर ते जरी मराठा समाजाचे असले तरी ते असतील पुडवे साहेब हे साहेबराव मांडवी असतील यशंतराव पवार असतील अशा अनेक काही मराठा समाजाच्या ने नेत्यांनीसुद्धा प्रचंड मेहनत घेतली त्यांनी समजावण्याचा प्रयत्न केला ठीक आहे थोडंफार त्यांना यश मिळालं अधिक यश मिळू शकलं नाही परंतु त्यांनी जे काही स्वकीयांबरोबर सुद्धा त्यांनी थोडंसं काही वेळेला त्यांचं वाकडं पण आलं अडचणी निर्माण झाल्या नातेसंबंधात परंतु ते मागे हटले नाही एक जरूर वाईट वाटलं हो, की हा केवळ्या लालगाव मतदारसंघामध्ये प्रचंड विकासाची कामं झाली होती म्हणून मला स्वतःला असं वाटत होतं की ज्यांना चाळीस वर्षामध्ये पाणी पाहण्यासाठी जे त्रासलेले होते ज्या विकासासाठी त्रासलेले होते ते सगळे जातीवाजीचा जो आहे काही थारा लागू न देता शंभर टक्के माझ्या पाठीमागे उभे राहते पण दुर्दैवाने ते फारसं काही घडलं नाही थोडेफार लोक जे आहेत माझ्या पाठीमध्ये उभे राहिले मी त्या सगळ्यांचा मनापासून आभारी आहे हळूहळू जे माझ्या विरोधात गेले त्यांचा सुद्धा जो आहे धर्मनिराश झाल्याशिवाय राहणार नाही आणि विकासच हा कथा महत्वाचा आहे ते सिद्ध होईल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट यांच्याबरोबर बी जे पी रिपब्लिकन पक्ष आणि इतर अनेक जे लहान लहान पक्ष आणि नेते जे आहेत त्यांचे त्यांनी अतिशय जाणीवपूर्वक प्रचंड प्रयत्न केले अगदी बी जे पीचं तर माजी मंत्री जे आहेत ते इथे ठाण मांडून बसले होते आणि प्रत्यक्ष जे आहे निवडणुकीवर ते लक्ष देत होते तर अशा ठीक आहे सव्वीस हजारने का अठ्ठावीस हजारने का दोन हजाराने विजय हा विजय असतो परंतु यापुढे जे आहे ते असं जे आहे अशी वृत्त आपण म्हणूया एक विकासाचं आणि मागास वर्गीयांचं संरक्षण करण्याचं हे काम मी माझ्या पद्धतीनं जे आहे निश्चितपणे सुरू ठेवणार आहे आपणसुद्धा सगळ्यांनी माणूस सहकार्य केलं एवढ्याच्या लासलगावच्या सर्व कार्यकर्त्यांनी सर्व समाजाच्या कार्यकर्त्यांनी मुस्लिम समाजाचे काही धर्मगुरूसुद्धा इथे येऊन माझ्यासाठी त्यांनी शब्द टाकला की असं करू नका विकास सारा आपण मतं देऊया कारण त्यांच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे मतप्रभाव वाहत होते परंतु ह्या सगळ्या सर्व समाजाच्या ज्या आहेत आमच्या लाडक्या बहिणी त्यांनी त्या सगळ्या ना आहे जे आहे जवळ आणण्याचा आणि विजय प्राप्त करण्यासाठी मेहनत जरूर घेतलेली आहे माझ्या कार्यकर्त्यांचे आभार मानतो ज्यांनी घराचा पत्करून सुद्धा माझ्यासाठी काम केलं काही वेळा शारीरिक त्राससुद्धा त्यांना झालेला दिसतो आहे परंतु तो सगळा सहन करून सगळं गुपळच्या पाठीमागे सगळे उभे राहिले आणि पुन्हा एकदा येवला लाचलगवड्या दाखवून दिलं तिथे <Clesi> सुद्धा जातीयवादाला धारा नाही आणि ज्या फडणवीसांवर सतत आपले एक मित्र जे आग ओळखत होते भाजपला पुरून दाडून टाका पाडून टाका त्या फडणवीसांच्या सतत सेवा घालत होते आणि आज आपण पाहतो आहे फडणवीसांच्या नेतृत्वाखाली तीच आणि विशेषतः बी जे पी भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रात तरी एवढ्या जागा मिळाल्या नव्हत्या काहीपेक्षा जास्त जागा ज्या बीजेपीला मिळाल्या जे जा। आम्हाला विरोध करत त्यांनी लक्षात ठेवावं की असा विरोध महाराष्ट्राची जनता चालू देत नाही सुपडा साफ करण्याची भाषा सरांगीणी वापरली आता नेमका सुपडा साफ कुणाचाच त्रास वाटतो आता जे बोलणार आहे त्यांचा सुपडा साफ झाला जे अख्खा रात्रभर इथे भरले दोन दोन तीन वाजे तीन वाजेपर्यंत सभा घेत तीन वाजेपर्यंत माझ्या सभा होत्या तिथे मुद्दा मिळायचा तिथे घोषणा द्यायची फटाके लावायचे पाठव द्यायला लासल लावला पण एक माणूस सुद्धा सभेतून हटला नाही आता इथेच जर यशस्वी झाले नाही तर महाराष्ट्रात कुठे यशस्वी स्वतः येऊन सुद्धा ठीक आहे पण आता तो प्रश्न संपलेला आहेस आणि महाराष्ट्राला सुद्धा माझी विनंती आहे या सगळ्या जातीयवादातून आपण बाहेर पडूया महाराष्ट्राचा विकास करण्यासाठी जनतेनं कौल दिलेला महा आहे महायुतीला आणि फडणवीस शिंदे अजितदादांना तर त्यांची त्यांना आपण जी साथ दिली त्याबद्दल धन्यवाद आणि माझी खात्री आहे की सर्व मंडळी जी आहे दिलेली वचनं जी आम्ही मिळून पूर्ण करणार आहोत आणि जे सांगितलं ते आम्ही निश्चितपणे करू एक कौलसुद्धा त्यातून मागे हटणार नाही याची मी तुम्हाला ग्वाही देते जेवढ्यामध्ये जरा की फॅक्टर चालणार का असे अनेक प्रश्न उपस्थित होते मात्र आता आपला विषय झालाय कोणता फॅक्टर चालला असं आपल्याला वाटत इथे विकासातच फॅक्टर चालला आणि मग सांगितल्याप्रमाणे सर्व मागासवर्गीय जेवढे जे आहेत ओबीसी घटकांपासून दलित आदिवासी सगळ्यांपर्यंत सगळ्यांना एकजुटने उत्तर दिलं आणि काही प्रमाणामध्ये जरूर मराठा समाजातले काही कार्य करते त्यांनी सांगितलं की इथे जातीवाद कृपया आणू नका कारण ह्याच येवल्यामध्ये एकदा कांदडे म्हणून आमदार झालेले आहेत जनार्दन पाटील म्हणून आमदार झाले ते अतिशय लहान आहे गवळे म्हणून आमदार झालेले गुरुबाहू गवळी नाही त्यांना सुद्धा येवल्यानं लासल त्याच्यामुळे असा प्रयत्न जो आहे जे कोणी करीत असतील त्याने ते प्रयत्न थांबवावेत ने, एक तुटीने जे आहे विकासाची काळजी येवल्याच्या निमित्तानं काय नाही नेमका मेसेज एक संपूर्ण महाराष्ट्राला गेलेला आहे असं तुम्हाला वाटतं येवल्याच्या निमित्तानं तरी किती आला जातीवादीचा वेष करण्यासाठी तरी तरीसुद्धा हा छत्रपतींचा महात्मा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र ते सहन करीत नाही आणि या जातीवादाला फेकून देतात हे आता पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रानं आपलं पूर्व जे आहे विरोधी पक्ष पण म्हणून सांगितलं आमच्या नेत्यांनी एकत्र सगळ्यांना ठेवले आणि आमच्या लाडक्या बहिणी आमच्या शेतकरी त्याला एक नाश धरण ते प्रमुखामध्ये पवार साहेबांनी शिंदे बोलला होता त्यांनाही यश मिळालं नाही पवारसाहेबांचं जे आहे त्यांचा उमेदवार उभा होता विरोधी पक्षाचा म्हणून ते आले आणि त्यांनी माझ्या विरुद्ध प्रचार केला त्याच्याबद्दल मला काहीही अनुभव वाटत नाही कारण त्यांचा उमेदवार होता पण काही लोकांनी सांगितलं आम्ही आमचा एकही उमेदवार नाही आम्ही कोणाला पाठिंबा देत नाही विरोध करत नाही आम्ही आणि इथं रात्रभर छान माणूस असलेले होते त्यांच्याबद्दल तुझे आता या ठिकाणी आपल्या समोर कामगावमध्ये समीर भाऊंचा पराभव झाला आहे आणि कार्यकर्त्यांची भावना एक भावनाही कळला केला तुमची काय भावना नांदगावमध्ये सुद्धा जे आहे ते दुसरे दोन उमेदवार होते शिवसेना उभाटेचे गणेश धात्र आणि बोरसे हे अगदीच मागे पडले वेळेला काही चालले असतील ते पर्यापंतु समीर भाऊन हे जे आहे अतिशय धैर्याने जे आहे तिथे जे काही अनेक लोकांना मारहाण झाली धमक्या देण्यात आल्या परंतु समीर भाऊ जे आहे एकदा लढवयासारखे जे आहे ते लढले ठीक आहे म्हणजे राज्य हे होत असतात त्याचे आम्हाला काही परवा वाटत नाही त्यांनी ते थेट दाखवलं आणि एक हाती किल्ला आम्हाला त्यांनी सांगितलं तुम्ही कुणी अडचण नाही एक हाती किल्ला जे आहे समीर भाऊने घडवला आणि जे शिवसेना उभा आणि इतर ते सुद्धा मागे पडले आणि शेवटी फक्त तुरंगी लढत झाली ठीक आहे